काँग्रेसच्या बाजूने जनता कौल देईल हा विश्वास वाटतोय जनतेमध्ये विद्यमान सरकारच्या संदर्भात राग आहे आहे ज्या पद्धतीनं तानाशाही पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीनं हे सरकार काम करत आहे त्यामुळे लोकांना भीती वाटत की आपण स्वतंत्र भारताचे उद्या गुलाम असू ही भीती लोकांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गेलेली आहे आणि त्यामुळेच जनता ठरवलेली आहे जनतेने की यावेळेस भारतीय जनता पक्षाला बाहेर काढायचं आणि म्हणूनच पूर्ण विदर्भामध्ये गडचिरोली तर आम्ही जिंकूच कारण गडचिरोलीचा उमेदवारांना निगेटिव्ह वातावरण होतं त्यामुळे त्यांना दुसरा पर्याय शोधण्याचा प्रयत्न केला पण मिळाला नाही त्यामुळे

आगे। आगे मी पक्षाचा कार्यकर्ता आहे शिपाई आहे आणि मी तसेही जाणार होतो भेटल्या नसत्यात तरी जाणार होतो आज मी चंद्रपूरला चाललेलो आहे प्रचार सभेमध्ये आणि मी दहा तारीखसुद्धा नऊ आणि दहा चंद्रपूरला प्रचारासाठी जाण्याचं मी ठरवलंच होतो जिथे पक्षाचा उमेदवार आहे तिथे मी जाणार प्रचार करणार कारण पक्षाचा कार्यकर्ता नेता म्हणून माझी ती जबाबदारी आहे नाही काँग्रेसचा उमेदवार जरी असला तरी म्हणजे उमेदवारांच्या संदर्भात कुठलीही तक्रार नाही उमेदवारासाठी आमचे इंडिया घटक पक्षाचे लोक काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी काम करत आहेत तुम्हाला गोंदिया भंडार्याचा निकाल हा चमत्कारिक निकाल दिसेल हा मला विश्वास नाही सभेची तयारी साकोलीला होते आहे आणि सर्व त्या ठिकाणी विदर्भातील जनता त्या सभेला जाणार आहे आणि राहुलजींचे त्याग आणि त्यांनी जो संघर्ष केला सुरू केलेला त्या संघर्षामुळे जनजनामध्ये राहुलजींची प्रतिमा राहुलजींचं काम आणि राहुलजीच्या संदर्भात जनतेमध्ये आशा या देशासंदर्भात एक प्रामाणिक इमानदार आणि एक समर्पित भावनेचा नेता म्हणून त्यांच्याकडे सगळे बघतात आणि त्यांच्या सभेला प्रचंड गर्दी असणार आहे आणि विदर्भातील या पाचही विधान लोकसभा क्षेत्रामध्ये त्या सभेच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला परिवर्तनची लहर लाट निर्माण झाल्याची दिसेल नाही आता तो वादविवादाचा प्रश्न फार काही आता वाढवण्याची गरज नाही आणि दोनही पक्षांनी आपापली भूमिका मांडलेली आहे ती जागा कोणाची हा विषय नाही ती जागा मुळात सुरुवातीपासून काँग्रेसची होती त्यांनी काही दावा सांगताना आम्ही कोल्हापूर सोडली मग आम्ही सांगली घेतो आहोत वगैरे तर या सगळ्या वादामध्ये आम्हाला फार काही जाणून घ्यायचं नाही जो निर्णय होईल हायकमान घेतील त्या निर्णयाला मान्य राहून आम्ही सर्व महाराष्ट्रातील आणि सांगलीतील नेते काम करतील असं आहे की नाराजी कार्यकर्त्यांची असणारा ज्या वेळेस पक्षाच्या वाट्याला जातोय त्यावेळेस सर्व सुरुवातीलाच थोडी नाराजी असते पण ती नाराजी दूर करण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे खरं तर इतर जागा आमची जिंक नव्हती जिंकली पण शिंदेच्या सात खासदारांची काय गती झाली असेल उद्धव ठाकरे भेटत नाही भेट गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाळी आली म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धव साहेब ठाकरेशी संपर्क करत आहेत अशी माहिती आता आमच्याकडे पोहोचलेली आहे वस्तुस्थिती माहीत नाही परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे याचाच अर्थ असा आहे की विरोधक गोंधळलेले आहे खुद्द शिंदे गटा शिंदे गट गोंधळलेला आहे अजित गट गोंधळलेला आहे आणि भाजपाची अनेक ठिकाणी उमेदवारांच्या निवडीसंदर्भात दमशाक झालेली आहे परेशान झाले की आता इथे कोणता उमेदवार देऊ कारण ज्याचं नाव घेतो तो पडण्याच्याच तयारीत आहे म्हणजे पडण्या म्हणजे पळून जाण्यात नाही पडण्यामध्ये म्हणजे हारण्याच्या तयारीत दिसते तर अशा स्थितीत भाजपाची सुद्धा अत्यंत दमशाक होते आहे आणि मला